नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचे दर, महत्त्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कृषी उत्पादन बाजार समिती अकलूज. कमीत कमी दर आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बावीसशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर आहे चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गंजवड. कमीत कमी दर आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. कमीत कमी दर आहे आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे. जात लोकल. कमीत कमी दर आहे सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बावीसशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे खडकी. जात लोकल. कमीत कमी दर आहे आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल. कमीत कमी दर आहे सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कर्जत अहमदनगर. जात लोकल. कमीत कमी दर आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मंगळवेढा. जात लोकल. कमीत कमी दर आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.